नमस्कार. मनोरंजनातून बालविकास या उद्देशाने प्रेरित झालेली आणि नेहमी आपल्या नाविन्यपूर्ण उपक्रमांनी आपल्या सर्वांची मने जिंकणारी संस्था म्हणजे आपले जयंत बालभवन. जुन्याचा ध्यास आणि नव्याची आस हे उद्दिष्ट ठेवून आपण आजपर्यंत अनेक वेगवेगळ्या कार्यशाळांचे आयोजन केलेले आहे व ते यशस्वीपणे पार पाडलेले आहे. अशाच कार्यशाळांपैकी एक अनोखी व अभूतपूर्व कार्यशाळा म्हणजे जयंत बालभवन आयोजित बालसंस्कार गीत रामायण कार्यशाळा. सर्वप्रथम मी सौ हेमांगी संतोष जंगम आपल्या आजच्या या कार्यक्रमास उपस्थित मान्यवर, बालकलाकार, त्यांचे पालक व इतर मित्रमंडळी यांचे मनापासून जयंत बालभवनच्या वतीने सहर्ष स्वागत करते. कार्यक्रमाला सुरुवात करत असताना मी आपल्या आजच्या सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी दीपप्रज्वलनासाठी व्यासपीठावरती यावं. आदरणीय सौ दिलीप दादा पाटील, सर्जेराव यादव सर, आदरणीय शामरावांना, श्री खंडेराव जाधव, श्री सुनील चव्हाण, सौ उषा पंडित मॅडम, आपणही व्यासपीठावरती यायचं आहे मॅडम. तात्यांचं जयंत बालभवनच्या अध्यक्षा सौ संगीता शहा करतील. सौ सविता डांगे वहिनी, महाराष्ट्र शासनात झालेला आहे. तसेच सांगली जिल्हा पुण्यश्लोक अहिल्यादेवी पुरस्कारही त्यांना प्राप्त झालेला आहे. जयंत बालभवनच्या अध्यक्षा सौ संगीता शहा यांनी करावा अशी विनंती करते.
नमस्कार. आपणा सर्वांना इथं पाहून खरंच आनंद होत आहे. कला, संस्कृती आणि परंपरा हे सर्व पाहण्या आणि ऐकण्यापुरतं मर्यादित न राहता ते प्रत्येकानं आत्मसात करावं आणि ही काळाची गरज वाटते मला. आणि ही आत्मसात केलेली कला आपल्या लहानांपासूनच पुढच्या पिढीला तो वारसा देत राहणं अशी आमची जयंत बालभवनची संकल्पना आहे. ज्या काही जुन्या गोष्टी असतील त्या आम्ही जास्तीत जास्त मुलांना देण्याचा प्रयत्न करत असतो. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे माननीय दिलीप तात्या पाटील, ज्यांचं आम्हाला नेहमीच सहकार्य असतं, माननीय शामराव पाटील अण्णा हेही कधीही कोणतीही विनंती करा त्या विनंती सहकार्य करण्यास नेहमी तत्पर असतात. आणि इस्लामपूर शहरातील क्रीडा क्षेत्रात मोठं ज्यांचं योगदान आहे ते माननीय खंडेराव जाधव नाना आणि इस्लामपूर शहरात मोठ्या प्रमाणावर सांस्कृतिक कार्यक्रम घेण्याचा आविष्कार ग्रुपचा नेहमीच अट्टहास असतो. अशा ह्या ग्रुपचे अध्यक्ष माननीय सुनील चव्हाण आणि इथं उपस्थित सर्वच मान्यवर, माझ्या प्रदीप पाटील सर आहेत आणि सविता डांगेवहिनी ज्यांना परवाच पुरस्कार जाहीर झालेला आहे, अपर्णा पाटणकर, जयश्री शहा, कल्याणी पाटील, उषा पंडित मोरे ज्या माझ्या गुरुवर्य आहेत आणि माझी मैत्रीण उज्ज्वला भोईटे, या महिला आपल्या इस्लामपूर शहरात वेगवेगळ्या माध्यमातून सामाजिक कार्य करत आहेत आणि अशा या सर्वांची उपस्थिती इथं मला लाभली त्याबद्दल प्रथम धन्यवाद देते. माननीय जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली 10 वर्षापूर्वी आपल्या या जयंत बालभवनची स्थापना झाली. मुलांना जे काही बालपण आत्ता हरवलेलं आहे स्क्रीनच्या नादात, तर त्यांना ऑफस्क्रीन ठेवण्याचा अट्टहास आमचा जयंत बालभवनचा असतो आणि या सर्व मुलांना त्या सर्व गोष्टी मिळाव्यात ज्या बालपणात आपल्याला मिळालेल्या होत्या. माझ्या मते ज्यांचं बालपण समृद्ध असतं, म्हणजे जे थोडी मोठी माणसं आहेत, जी यशस्वी झालेली व्यक्ती आहेत, त्यांच्या बालपणात आपण डोकावून पाहिलं तर ते बालपण खऱ्या अर्थानं समृद्ध असतं आणि हीच पुढं जाऊन मोठ्या व्यक्ती होतात, याच्यावर माझा ठाम विश्वास आहे. आणि अशा प्रकारचे नवनवीन उपक्रम आम्ही मुलांना देण्यासाठी नेहमी प्रयत्नशील असतो. माझ्यासोबत असलेले सर्व बालमित्र, त्यांना सहकार्य करणारे सर्व पालक, तुम्ही सर्व उपस्थित इथं श्रोते आणि सर्व शुभचिंतक हेच आमच्या कामाची ऊर्जा आहेत असं मला वाटतं.
आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन म्हटलं तर गीत रामायण याची सुरुवात अशी झाली की आम्ही शास्त्रीय गायनाचे वर्ग चालू केले होते 2 वर्षापूर्वी, पण शास्त्रीय गायनाकडे म्हणावा तसा मुलांचा ओढा नव्हता. मग यासाठी काय करावं लागेल जेणेकरून मुलांना गाण्याची आवड लागावी याचा विचार करताना मला गीत रामायणाची संकल्पना सुचली आणि म्हटलं की गीत रामायण हे आपलं मराठी मनातला अनमोल ठेवा आहे. हा जर ह्या निमित्तानं आपण पुढच्या पिढीला देत असू आणि तो जर प्रयत्न यशस्वी झाला तर खऱ्या अर्थानं ते सार्थक झाल्याचं वाटेल. आणि अशा ह्यानं आम्ही ते शिवधनुष्य पेलण्याचा एक प्रयत्न 15 मे 2022 रोजी सुरू केला आणि अक्षरशः 3 ते 12 वर्षातली मुलं आमच्यापर्यंत पालकांनी आणून पोहोचवली होती. आणि आता हे पुढं करायचं कसं, कारण लहान मुलांना जेवढं सोपं वाटतं शिकवणं तितकंच ते अवघड असतं. काही मुलांना लिहिता वाचता पण येत नव्हतं दादा, आणि बऱ्याच अंशी ही सगळी मुलं इंग्लिश मीडियम स्कूलची आहेत, त्यांचं मराठी कच्चं आहे आणि आम्हाला एवढे मोठे अडचणी आणि पेच आले की ह्यांना आता शब्द सांगायचे कसे गीत रामायणातले. तर मग आम्ही त्याच्यावरती विचार करून प्रॉब्लेमपेक्षा सोल्युशनवरती काम करणं मला आवडतं. मग आम्ही काय केलं, त्यांच्या सोप्या भाषेत, त्यांना इंग्लिश येतंय ना, तर गीत रामायणाचे प्रत्येक बोल आम्ही त्यांना इंग्लिशमध्ये लिहून दिले आणि ते मग त्यांना गीत रामायण गाताना सोपं पडायला लागलं. काही मुलांना तर वाचता पण येत नाही, लिहिता पण येत नाही. आता यांचं काय करायचं, तर गोडी गुलाबीनं त्यांना जेवढं काही आम्हाला आमिष दाखवता येईल, मग ते चॉकलेट असेल, कॅडबरीचं बॉक्स असेल, अशा पद्धतीनं आम्ही त्यांना पाठांतरच करून घेतलं. आणि असं करत करत पहिला 3-4 महिने खूप अवघड गेले, पण नंतर एकदा सुराला लागली गाडी आणि सर्वजण आज तुम्हाला कार्यक्रम सादर करणारच आहेत, तुमच्या लक्षात येईल की ते कशा पद्धतीनं आम्ही केलेलं आहे. आणि गीत रामायणाची ही संकल्पना आज 1 वर्षानंतर इथं सादर होत आहे. यासाठी खास करून मेहनत म्हटलात तर प्रशिक्षक कावेरी कळेकर खऱ्या अर्थानं म्हणजे इतक्या तळमळीनं त्यांनी मुलांना शिकवलेलं आहे, पेशन्स ठेवून, म्हणजे कितीही वेळा मुलांनी विचारू दे त्या न कंटाळता सगळ्या गोष्टी मुलांच्याकडून वधवून त्यांनी घेतलेल्या आहेत. आजच्या या कार्यक्रमातलं दुसरं आयोजन म्हटलात तर बालश्री पुरस्कार. बालश्री पुरस्कार आपण यावर्षी दुसऱ्यांदा देतोय. या बालश्री पुरस्कारामध्ये क्रीडा असेल, सांस्कृतिक असेल, शैक्षणिक असेल, असे वेगवेगळे 10 निकष आम्ही लावतो आणि त्या निकषामधून ज्या मुलाची प्रोफाईल पुढे जाईल त्यांना आम्ही मुलाखती आणि संवाद करून मुलांशी एक छान मुलगा ज्या सगळ्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं विचार करून जो मुलगा किंवा मुलगी असेल त्याला आम्ही बालश्री पुरस्कार प्रदान करतो. तेही आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन आहे. त्याच्यामध्ये दुसरा वाचनवेडा एक पुरस्कार आम्ही दिलेला आहे. मागील वर्षी सुट्टीच्या काळात एक महिनाभर आम्ही मुलांना आव्हान केलं होतं वाचनाची गोडी लागावी म्हणून, की आमचं बाल वाचनालय आहे आणि त्यातील सर्व पुस्तके मुलांनी घेऊन जावीत आणि जेवढी जास्तीत जास्त वाचता येतील तेवढी वाचावीत आणि फक्त वाचायची नाही आहेत तर ती वाचल्यानंतर त्याच्यावरचा पूर्ण रिव्ह्यू मुलांनी लिहून काढायचा आहे.
आणि सांगायला आनंद होतोय की अमूल्या कलखामकर म्हणून मुलगी आहे, तिनं 54 पुस्तकं एका महिन्यात वाचून त्याचे रिव्ह्यू लिहिलेले बुक्स तुम्हाला सुद्धा बघायला मिळतील. इतक्या छान पद्धतीनं तिनं रिव्ह्यू लिहिलेले आहेत आणि त्या मुलीला आपण आज इथे वाचनवेडा पुरस्कार आपण प्रदान करत आहोत. शिबिराचं पण म्हटलं तर सुट्टीतल्या बालभवनमध्ये आम्ही वेगवेगळे विविध उपक्रम घेत असतो आणि सर्वात महत्त्वाचं या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी अगदी स्वेच्छेनं हर्ष परदेशी असतील, हेमांगी जंगम असतील ज्यांना लहानपणापासून गायनाची आवड आहे, मिनल दीक्षित असतील, हे गायन विभाग खरोखर सांभाळत आहेत आणि वर्षभर खूप त्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. आजचे साऊंड सिस्टीम वागिरे सर असतील, ह्या सर्व लोकांनी अगदी काही आडेवेडे न घेता आजच्या ह्या कार्यक्रमासाठी मदत केलेली आहे. आणि माझे सर्व सहकारी, संस्थेची टीम ज्या 20 जण महिला आहेत आणि सर्वजण माझ्या ऊर्जा आहेत आणि आम्ही काम करत आहोत. बोलण्यासारखं खूप काही आहे बालभवनवर. वर्षातून आम्ही ह्या वर्षी 90 उपक्रम पूर्ण केलेले आहेत. असं दरवर्षी 80 ते 90 उपक्रम आणि ते पण नवनवीन असतात, कारण आम्हाला एवढं मोठं आव्हान असतं की मुलांना कंटाळा न येता जितकं नवीन देता येईल तरच ती मुलं टिकून राहतात. असं आमचं सर्व वर्कआउट चालू असतं. तर सर्वांना इथं आल्याबद्दल धन्यवाद देते आणि रजा.
जयंत बालभवनचे प्रमुख संगीता शहा, भूषण शहा त्यांचे सर्व सहकारी, शामरावांना खंडेराव जाधव, प्राध्यापक माननीय प्रदीप पाटील, सुनील चव्हाण आणि सर्वच उपस्थित बंधू आणि भगिनी, ही काही बोलण्याची वेळ नाही, पाहण्याची आणि ऐकण्याची आहे. जयंत बालभवनच्या वतीनं गेली काही वर्ष या शहरामध्ये बालकांच्यावरती संस्कार घडवण्याचं काम होत आहे आणि आजच्या काळामध्ये ह्या स्पर्धेच्या युगामध्ये मगाशी त्यांनी सांगितलं तसं बालपण हरवत चाललेलं आहे. आज मीडियामुळं, मग ते TV असेल, मोबाईल असेल, त्यामुळं सर्व माणसांच्यामध्ये अंतर पडत चाललेलं आहे. अशा वेळेस ते अंतर राखण्यासाठी, कुटुंब व्यवस्था टिकण्यासाठी, समाज व्यवस्था टिकण्यासाठी त्या मुलांच्यावरती वेगवेगळे संस्कार घडवले पाहिजेत आणि तोच नक्की प्रयत्न संगीता शहा आणि त्यांच्या सहकार्याने जयंत भवनच्या वतीने केलेले आहेत. आज त्यातलाच हा उपक्रम आहे. वर्षभर अनेक उपक्रम राबवतात. त्यातला चित्रकलेमध्ये संपूर्ण तालुक्यातली मुलं तिथं असतात. असे अनेक उपक्रम आहेत की ज्यांचा इथं उल्लेख करणं शक्य नाही आणि त्यातलाच एक भाग म्हणून मुलांच्यामध्ये संगीताची आवड निर्माण होण्यासाठी त्यांनी आज गीत रामायणाची या ठिकाणी निवड केली. खरोखर गीत रामायण हे मराठी वाङ्मयामधलं एक माइलस्टोन आहे आणि गदी माडगुळकर यांनी रामायण हे गीतातून लिहिलेलं आहे.
गदी माडगुळकर यांच्याविषयी आदर आणि त्यांच्या साहित्याची ओळख असणारा मी एक विद्यार्थी आहे. त्यांचे आणि माझ्या कुटुंबाचे अतिशय जवळचे संबंध होते. अण्णा गदी माडगुळकर, व्यंकटेश माडगुळकर माझे वडील, आणि मी कित्येकदा त्यांना भेटलेलो आहे लहानपणी. आणि त्यामुळं सृजनशीलता कशी असते, काव्य कसं असतं आणि ते सोप्या सोप्या मराठी शब्दामध्ये ते व्यक्त कसं करायचं असतं हे गदिमांच्या काव्यातून दिसतं. आणि ते अजरामर झाले. सुरुवातीला रामनवमीसाठी त्यांनी रेडिओवरती काही ओळी लिहिल्या आणि मग त्या आयोजकांनी सांगितलं असं तुम्ही काही दिवस लिहित जा, आणि असं लिहित लिहित त्या रेडिओच्या कार्यक्रमामधून ह्या गीत रामायणाची निर्मिती झाली. आज ते गीत रामायण आपल्या मुलांच्या तोंडातून या ठिकाणी स्वरबद्ध होत आहे, याचा मला स्वतःला खूप आनंद वाटतोय. कारण या संगीतामध्ये माझी स्वतःची एक नात आहे, ती सुद्धा दररोज जात असते संगीताच्या क्लासला. बरोबर नेमकं तिथं जाऊन काय करते, काय शिकलं हे आज पाहायला मिळणार आहे. आणि त्यामुळं मी स्वतः पाहुणा म्हणून जसा हजर आहे तसा एक पालक म्हणून हजर आहे. मी निश्चित जयंत भवनच्या या सर्व कार्यकर्त्यांना आणि विशेषतः संगीता शहाना धन्यवाद देतो. त्यांनी अतिशय कष्ट घेतलेला आहे आणि उभा केलेला आहे, याबद्दल धन्यवाद देऊन शुभेच्छा व्यक्त करतो. कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. वेळ बराच झाला आहे, एक जाता जाता उल्लेख केलेला आहे, मी सुद्धा कलाक्षेत्रात पदार्पण केलेलं आहे आणि माझा अतिशय सुंदर असा पिक्चर चौक म्हणून आपल्याला 19 तारखेला बघायला मिळणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात 350 थिएटर्समध्ये लागतोय. चौक ही कथा तुमची आमची प्रत्येक गावातल्या चौकाची कथा आहे. विशेषतः महिलांनी तो सिनेमा पाहावा, कारण पुढचं जे भवितव्य आहे, जे जयंत बालभवनमध्ये घडतंय त्याच्यातून असे जे कार्यकर्ते निर्माण होत आहेत त्यांच्याविषयी समाजातल्या नेमक्या ज्या घटना घडतायत त्याविषयी त्यात भाष्य करण्यात आलेलं आहे. आणि समाजव्यवस्था टिकण्यासाठी, आपली मुलं आणि कुटुंब टिकण्यासाठी चौक पाहणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आपण सर्वजण भरभरून प्रतिसाद द्याल असे अपेक्षा व्यक्त करून पुन्हा एकदा जयंत बालभवनला या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रामायणाचे पौराणिक कथा इतिहासाच्या पानावर गीत स्वरूपात सुवर्ण अक्षरांनी रेखलं गेलं. शब्द आणि सुरांचे मैत्र न भूतो न भविष्यती असं हे होतं. एका सशक्त सांस्कृतिक प्रांगणात आज तागायत जगभरातल्या बहुजनांना ज्याने फक्त आनंद आणि आनंदच दिला ते गीत रामायण जन्माला आलं. गीत रामायण हा कवीने वर्षभर रचलेला, एकाच कवीने वर्षभर रचलेला, एकाच संगीतकाराने संगीतबद्ध केलेला आणि गायलेला, वर्षभर ज्या आकाशवाणीला लोकांनी खूप डोक्यावर घेतलं त्यावेळेला त्या आकाशवाणीवरती सतत सलग वर्षभर चालणारा कार्यक्रम म्हणून इतिहासात त्याची नोंद झालेली आहे. मराठी साहित्यातील एक माइलस्टोन म्हणून ज्याच्याकडे आपण बघतो अशी अजरामर कलाकृती म्हणजे गीत रामायण. मुळातच या चिमुकल्यांच्याकडून गीत रामायण सादर करणे हे एक खूप मोठं शिवधनुष्य होतं. ते आमच्या जयंत बालभवनच्या सर्व सहकारी आणि कावेरी कळेकर यांनी अगदी म्हणजे लीलया पेल्ले ते तुम्हाला आता दिसेलच. तर निव्वळ योगायोग असा की त्या लिहायला एक वर्ष लागलं, संगीतबद्ध करायला एक वर्ष लागलं, आम्हाला प्रॅक्टिस करायला पण एक वर्ष लागलं. ॲक्च्युली 15 मे 22 साली झालेलं हे आज तुम्हाला या स्वरूपात दिसणार आहे. आपल्यासमोर सादर करत आहेत आपली चिमुकली. त्यांना एकदा जोरदार टाळ्यांनी कौतुकाची थाप देऊन आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. त्या अगोदर मी या चिमुकल्या कलाकारांची ओळख करून देणार आहे. वेदा बेलेकर, श्रिया कळेकर, श्रिया आमची सगळ्यात लहान कॅन्डिडेट आहे. स्वरा जोशी, अंशिका पाटील. मी नाव केलं ना की हातवर करा किंवा नमस्कार करा. अंशिका पाटील, विराज चव्हाण, विश्वराज चव्हाण, समीक्षा माने, मयुरेश लोहार, साईशा देशपांडे, तनुष देशपांडे, स्तुती शहा, श्रीनिधी पाटील, आयुष गुप्ता, अंश गुप्ता, देवव्रत सावंत. या मुलासाठी स्पेशल टाळ्या झाल्या पाहिजेत. ऑनलाईन गीत रामायण शिकलाय हा मुलगा मुंबईहून. रमा पटवर्धन, हिच्यासाठी पण खास स्पेशल टाळ्या. वाईची मुलगी आहे ही, ऑनलाईन गीत रामायणमध्ये पार्टिसिपेट केलं. अमीर शेख, भार्गवी देसाई, अनन्या शिंदे आणि या सर्वांची सर्वेसर्वा कावेरी कळेकर. आता या कार्यक्रमाचं थोडं स्वरूप आणि त्याबद्दल सौ मीनल दीक्षित सांगतील.
स्टेजवरील मान्यवर, आणखीन आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सगळे श्रोतेवृंद, आत्ता तुम्हाला जवळजवळ सगळी माहिती मिळालेलीच आहे, वेगळं काही सांगायला नको. पण मी ह्या जयंत बालभवन यांच्या ज्या संस्थापिका आहेत त्या संगीता शहा यांचं मी खरोखर आभार मानते. एक मूल सांभाळणं अवघड असतं, पण वर्षभर या मुलांच्याकडनं काही करून घेणं हे दिव्य आहे. पण हे कावेरी मॅडम ज्या माझ्यासुद्धा एक टीचर आहेत, मी सुद्धा संगीत क्लास त्यांच्याकडे शिकते आहे, त्यामुळे मी आज त्यांच्याच बरोबरी आहे असं वाटतंय. 5 वर्षापासून 12 वर्षापर्यंतच्या मुलांना गदिमानी जे तयार करून दिलेलं आहे, आपल्याकडं सोपवलेलं आहे, ते आपण पुढं चालवायचं आहे. रामायण हे आपण नुसतं उच्चारून मुलांना सांगून उपयोग नाही आहे. ॲक्च्युली त्यांना काय आहे हे समजायसाठी हा आजचा सगळा खटाटोप आहे. संगीता शहानी उचललेलं हे धनुष्य आणि सपोर्टर भूषण शहा यांचा जो पाठिंबा आहे त्याच्यामुळं आज हे आहे. आणि कावेरी मॅडम तर दिवस रात्र त्यातच वाहून घेतलेले आहेत, त्यांचंसुद्धा मी खरोखर मनापासून अभिनंदन करते. कारण घरचं सगळं सांभाळून इतक्या मुलांच्याकडनं करून घेऊन त्यांना सांभाळायचं म्हणजे आम्ही एक तासाभरापूर्वच बघतोय गोंधळ सगळा चालू आहे, पण त्यांना खरोखर मानलं पाहिजे यामध्ये. आत्ता तुम्हाला सगळ्यांना ही जी चिमुकली आहेत, कुणाचे स्वर तुम्हाला कळू देणं कळणार नाहीत, कुणाचे कळतील, पण जे काही आहे ते तुमच्या पुढं व्यक्त होतील. पण शांतपणानं ऐकून घ्या आणि संपूर्ण रामायणाचा आनंद इथं तुम्हाला स्टेजवर पाहायला आणि बघायला मिळेल. Thank you.